तर नमस्कार सर्वांना, Gita Fashion Life या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज खूप दिवसांनी आपण व्हिडिओ करतोय, कारण की काम असल्यामुळे रोज पोस्टिंग जमत नाही, एडिटिंग करायला पण जमत नाही. तर आईनी ही खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे, कारण की आज आहे घरामध्ये उद्यापन गुरुवारचं, म्हणून ही सुंदर रांगोळी आई काढतीये. आणि रोजच असं छान छान आई रांगोळ्या काढते, पण शूट करायला जमत नाही, कारण की एवढा वेळ नसतो. पण इथून पुढे थोडासा वेळ काढून शूटिंग करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. किती सुंदर काढली आहे हे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मम्मी ही कामाला बसली आता, आणि तरी तब्बल खूप वेळानंतर म्हणजे तरी साडेनऊ दहापर्यंत मम्मी अशी कामं करत असते, उशिरापर्यंत बसते मशीनवर. आणि पहिलं तरी थोडं हे त्रास व्हायचा, आता ही जी मशीन आहे इंडस्ट्रियल मशीन आल्यामुळे एवढा जास्त त्रास काही होत नाही. त्यामुळे पहिली ती साडेआठ साडेसातपर्यंत काम करायची, आता ही मशीन आल्यानंतर फार वेळ लागतो. फार वेळ म्हणजे ती दहा वाजेपर्यंत किती काम उरकेल तेवढं उरक उरकत बसते, कारण की रोज क्लास पण घ्यायचेत आणि ब्लाऊज पण शिवायचे आणि व्हिडिओ यूट्यूबसाठी पण करायचा. ही सर्वच कामं उरकण्यासाठी असा थोडा इकडे तिकडे वेळ काढून ती हे तिचं काम उरकत असते. आणि तुम्ही पण क्लास जर जॉईन करणार असाल तर नक्की सत्त्याण्णव चौसष्ट आठशे पस्तीस या नंबरवर नक्की मेसेज करा. आणि इथे चालू आहे उद्यापन. आ आमचं जेवण झालं आहे, पुरणपोळीचं जेवण इतकं सुंदर होतं, पण सॉरी माफ करा, त्याचं फोटो आणि व्हिडिओ काढता काढायला एवढं लक्षात नाही राहिलं, पण खूप सुंदर झाला होता स्वयंपाक. आणि इथे आईची आईला आपण गुरुवारची सवाशीण म्हणून ओटी भरली तिची, तिला पीस आणि नारळ देऊन ओटी भरली. इथे मम्मीने मला सगळी प्रोसेस सांगितली आहे, ती तुम्ही ऐका.
त्यावेळी दोन मुठीत दोन बाजूला घे, गुडघ्याला लाव, खांद्याला, डोक्याला आणि ओटीत सोडायची.
खांदा, गुडघा, खांदा, डोकं, ओटीत सोड.
अजून एकदा सेम तसंच. हां, थोडेसे हातात ठेव, थोडेसे एकाच हातात कपाळाला दाबायचे, असे टिळ्या लावतो तसं हा, आणि डोक्यावर टाकायचे आणि नमस्कार करायचा.
टाक म्हणजे रात्रीचं काढत बसशील.
ऋतू माहितीये का, लहानपणी रवा टाकायची खाली फरशीवर आणि हा ठेव की खाली ते.
आई मी उठू काय?
आणि
तर ही आम्ही गुरुवारची पूजा केली होती आज, आज उद्यापन म्हणून. थोडंसं आता रात्र झाल्यामुळे थोडं तिथे अक्षदा वगैरे सगळ्यांनी पाया पडल्यामुळे हम्म?
पण राहिलं तर ते सांगायचं.
का उद्यापन का राहिलं होतं या गुरुवारी घेतलं तर आम्ही मागच्या गुरुवारी गेलो होतो शिर्डीला.
गेल्या गुरुवार
शिर्डीचा तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितलाच असेल, खूप मजा केली तिकडे पण. आणि का गेलो होतो, कारण की तो पण एक देवच आहे म्हणून.
देव नाही, मम्मीचा क्लास चालू होणार होता माझा.
हां, मम्मीचा क्लास चालू होता.
ऐक, मी बोलते.
आई बघा किती छान दिसतीये. आईचा फोटो काढायचा होता पण काढता
नमस्कार.
मम्मी,
आलेला नाही.
पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, छान मस्त मस्त
पुरणपोळी दाखव ना त्यांना.
पुरणपोळी जाऊ दे.
जेवण केलं.
बाबा जेवला तुम्ही?
ए पुरणपोळी
झोप आली, झोप आली.
मस्त पुरणपोळी, एकदम मऊ मऊ पुरणपोळी झाली होती,
ताटातलं जेवण चालू.
तोंडात विरघळणारी.
तोंडात विरघळणारी पुरणपोळी होती.
ए थांब, मला एक सांगू दे. गेल्या गुरुवारी का उद्यापन झालं नाही तर आम्ही शिर्डीला गेलो. शिर्डीला का गेलो तर माझे आई बाबा आलेत, त्यांना शिर्डी बघायची होती म्हणून आम्ही शिर्डीला गेलो. शिर्डीला म्हणजे साईबाबांना गेलो. आणि त्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही. त्याच गुरुवारी का गेलो तर गेल्या बावीस तारखेला माझा ऑनलाईन क्लास चालू होणार होता. ऑनलाईन क्लास म्हणजे की गुगल मीटवर मी क्लास घेते, शिवण क्लास घेते यूट्यूब फॅमिलीचे आपल्या, म्हणजे ज्यांना ज्यांना इच्छा आहे ते जॉईन करतात. आणि ते क्लास चालू झाले, मग महिनाभर मला परत सुट्टी नाही. आणि मग अचानक आई बाबा जातील गावी त्यांच्या घरी, म्हणून मी ती ट्रिप त्यावेळी केली.
गुरुवारी प्लॅन.
आणि मग म्हटलं ह्या गुरुवारी आपलं उद्यापन घालून टाकूया. आता उद्यापन सुद्धा आमचं एकदम थाटामाटात पूर्ण पार पडलेलं आहे.
तर आईनी ही दुसऱ्या दिवशी काढलेली सुंदर रांगोळी, थोडं रात्रीचं शूटिंग घेतलं आहे. तर असेच जर व्हिडिओ रांगोळीचे बघायचे असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून कळवा. आणि गीता फॅशन लाईफला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.